भारत विकास परिषदेच्या छत्रपती संभाजीनगर शाखेतर्फे आयोजित शिक्षक सन्मान सोहळा 2025 आज दत्ताजी भाले रक्तपेढी, हेडगेवार रुग्णालय येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात चाटे स्कूलचे प्राध्यापक संतोष मडके, पियू जैन विद्यालयाचे प्राध्यापक निलेश छाबडा यांच्यासह 10 मुख्याध्यापक आणि 5 सहशिक्षिकांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. शिक्षकांचा सन्मान म्हणजे ज्ञानाचा गौरव या भावनेने हा सोहळा अविस्मरणीय ठरला.
शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तुमचा हा कितवा पुरस्कार आहे आणि कशा स्वरूपात तुम्हाला पुरस्कार मिळाला?
या अगोदर मला जवळपास 3 ते 4 पुरस्कार मिळालेले आहेत, ज्यामध्ये GHRT दिल्लीकडनं बेस्ट प्रिन्सिपल अवॉर्ड मिळालेला आहे, त्यांच्याकडनं ऑनररी डॉक्टरेट मिळालेले आहे. त्याचप्रमाणे रंगोत्सव या संघटनेकडनं आतापर्यंत 5 कलाश्री अवॉर्ड आणि 2 कलारत्न अवॉर्ड असे मिळालेले आहेत. आणि या बरोबरच आत्ता भारत विकास परिषदेने, की भारत विकास परिषदेशी मी जवळपास 2009 पासनं जॉईन आहे. ॲक्च्युली यांच्यामार्फत घेतली जाणारी जी राष्ट्रीय समूहगान जी परिषद आहे, स्पर्धा आहे, या स्पर्धेमध्ये आमच्या शाळेचे विद्यार्थी आम्ही प्रत्येक वर्षी पाठवतो आणि मागच्या वर्षी आमच्या शाळेतले विद्यार्थी द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे आणि मला या वर्षी गॅरंटी आहे की आमच्या शाळेचा प्रथम क्रमांक येईल, तो पण राष्ट्रीय पातळीवर. आणि प्रत्येक वर्षी आम्हीच पुढच्या कॉम्पिटिशनसाठी, आता भांडेकर मॅडम असतील किंवा रोजेकर मॅडम यांना माहिती आहे की आम्ही दरवर्षी आम्हीच पुढे जातोय.
आम्हाला घ्यायचीच आहे ना.
म्हणजे एक वर्ष आम्ही आमच्या शाळेतही ही स्पर्धा घेतली आहे. तर खरोखरच भारत विकास परिषदेचं जे काम आहे की जसं मॅडम सांगितलं की भारत विकास परिषद म्हणजे भारताचा विकास करत असताना तयार केलेलं हे संघटन आहे, की याच्यामध्ये तुम्ही जर बघत असाल समोर बॅनरवर लिहिलं त्यांनी संपर्क, सहयोग, संस्कार, सेवा आणि समर्पण. म्हणजे खरोखर हे सगळे गुण शिक्षकामध्ये आहेत आणि त्यांनी आज जे इनिशिएशन घेतले हे सर्व शिक्षकांचा सत्कार करून जे ते वरचे 5 सेंटर्स आहेत ते त्या सर्वांना हे सर्व शिक्षकांचं आणि त्या शिक्षकांचा सन्मान त्यांनी भारत विकास परिषदेने केला. त्याबद्दल मी सर्व शिक्षकांच्या वतीने, मी माझ्या परिवाराच्या वतीने आणि तसेच चाटे शिक्षण समूहाच्या वतीने भारत विकास परिषदेचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
तुम्हाला पुरस्कार हा मिळाला, परंतु याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे?
ॲक्च्युली आता जोही कोणी एखादा शिक्षक असेल किंवा एखादा प्राचार्य असेल, एखादा मुख्याध्यापक असेल, तो ज्यावेळेस एखादं कार्य करतो आहे, आपण चांगलंच काम करतोय हे प्रत्येकाला वाटतं, पण हे चांगलं काम करत असताना त्या चांगल्या कामाची नोंद ही इतरांनी घेतली पाहिजेत.
तर हे इतरांनी म्हणजेच भारत विकास परिषदेने त्याची नोंद घेतलेली आहे. म्हणजे ठीक आहे, मी चांगलं काम करतो, प्रत्येक व्यक्ती त्याला वाटत असतं तो चांगलंच काम करतो, पण या चांगल्या कामाची पावती दिली गेली पाहिजे आणि ती पावती आज भारत विकास परिषदेने दिलेली आहे. असं मी म्हणजे माझ्यामध्ये उत्कृष्ट आहे हे त्यांना जाणले नाही, माझ्यामध्येच नाही तर सर्वांमध्ये. म्हणजे आज जर 10 मुख्याध्यापक केलेत, उद्या जर हे 100 झाले तर माझ्या मताने पुढची येणारी तरुण पिढी म्हणजे 100 एका शाळेचे विद्यार्थी, आज माझ्या शाळेचे 2500 विद्यार्थी, तर 100 शाळेचे जर पकडले तर 2.5 लाख विद्यार्थी होतील, या 2.5 कोटीपर्यंत जाईल आणि आपली तरुण पिढी ही सक्षम बनेल.
पुरस्काराचं स्वरूप काय होतं सर?
पुरस्काराचं सन्मान चिन्ह, पुरस्कार काही असो, एक फुल जरी.
विकास परिषदेच्या वतीने शिक्षक सन्मान सोहळा दत्ताजी भाले रक्तपेढी, हेडगेवार रुग्णालय या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यामध्ये आम्ही साधारण 15 शिक्षकांचा, यामध्ये 10 मुख्याध्यापक आहे आणि 5 सहशिक्षिका अशा स्वरूपात त्यांचा सत्कार केलेला आहे. यामध्ये महानगरपालिका केंद्रीय विद्यालयाचे मुख्याध्यापक यांचाही समावेश आम्ही केलेला आहे आणि इतर सर्व शाळा ज्याच्यामध्ये चाटे स्कूल आहे, वत्सलाबाई पाटील शाळा आहे, त्यानंतर बालविहार विद्यामंदिर आहे, आक्रू वाघमारे शाळा आहे, त्यानंतर
शाळेत कार्यरत असताना, मग ते शिक्षक म्हणून कार्यरत असो किंवा मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असो, शाळेत कार्यरत असताना बरेच छोटे मोठे पुरस्कार मिळाले आहेत. पण पुरस्कार कुठलाही असो, पुरस्कार मिळत असताना कोणीतरी आपल्या कामाची दखल घेत आहे हे पाहून मनाला अत्यंत आनंद वाटतो. खरं तर पुरस्कारासाठी म्हणून कार्य करूच नाही आणि मीही तसं करतच नाही. पुरस्कार मिळावा या हेतूने कार्य केलेलंच नाही. पण तरीही भारत विकास परिषद ही जी देश पातळीवर चालणारी संस्था आहे, या संस्थेने खरंच आमच्या कार्याची इथे दखल घेतलेली आहे. त्यांनी कीन ऑब्झर्वेशन, सूक्ष्म निरीक्षण करून जे काही आज शिक्षक मुख्याध्यापक मंडळी निवडली गेलेली आहेत आणि आम्हाला इथे बोलवून यथोचित इथे सन्मान आणि सत्कार आमचा केलेला आहे, त्याबद्दल मी भारत विकास परिषदेचे इथे अत्यंत ऋणी आहे. मी खूप त्यांचे आभार मानते. अशीच कौतुकाची थाप, एक प्रेरणा, एक उत्साह आम्हाला याच्यातून मिळत जातो आणि अजूनच आमचं जे कार्य आहे ते उत्तमोत्तम पद्धतीने आम्ही कसं करावं की जेणेकरून आपला हातभार समाज सुधारण्यासाठी, समाजातील प्रत्येक घटकाला सुधारण्यासाठी लागावा, असा आमचा प्रयत्न हा आम्ही 100% करू असं निश्चित मी इथे.